जनरलच्या तिकिटामध्ये आम्ही स्लीपर मध्ये बसलो होतो ना, त्याचे परिणाम आहे. हो, गणेश मोरे हा तुला सगळं. मित्रांनो, गाडी होती सव्वा दहाची आणि आमचं काम लवकर आवरल्यामुळे आम्ही चाललो आता किती अं, सव्वा चारच्या गाडीत जातोय. तर टाइम वाचवण्याचा विचार केला, त्याच्यामुळे खूप नुकसान झालंय आमचं. पैशांचं पण नुकसान झालं. तिकीट कॅन्सल केले, डायरेक्ट झिरो रिफंड झाला, ते एक नुकसान. त्यानंतर आम्ही जनरलच्या डब्यात गेलो गेलो म्हणजे फक्त लांबूनच बघितलं, म्हटलं राम राम, नाव नाही घ्यायचं नाही का. मग आम्ही स्लीपरमध्ये आलो. तर जनरलला काय करता, जनरल खतरनाक स्लीपर आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. काय स्लीपरची बोगी आहे, तुम्ही बघू शकता. चहावाल्याने खूप त्रास दिला आम्हाला. हा एकच भाई आम्हाला समजदार भेटला. वीडियो में बता रहा हूँ, एक ही आदमी अच्छा मिला हमको पूरे ट्रेन में, बैग रखने को जगह दी, ऐसा बता रहा हूँ. हे बघा, हे सगळं खूप म्हणजे खूप लय अवघड परिस्थिती झालेली आहे. अं, दादा, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? तुमच्या काय प्रतिक्रिया आहे का दादा?
हो, बसायला जागा नाही.
ते दोन पायांच्या प्रतिक्रिया सांगता का? तेव्हा आले परत.
हॅलो भाई, गरम वडापाव, वडापाव, वडापाव.
आपल्या पहिल्या व्हिडिओ बघितलं असेल आम्ही कशी लोकांची मजा घेतली होती आणि आता लोक आमची मजा घेत आहे. शुभम दादा उतरणार आहे. शुभ्या उतरणार ना भाऊ? कसं वाटतंय शुभ्या तुला?
मला खूप थकल्यासारखं वाटतंय, पण जे फिरून मजा आली त्याच्यामुळे मला खूप आनंद
हा, नाही नाही, आता तू उतरून जाशील आणि आम्ही गाडीत उभे राहू, तुला कसं वाटेल?
मला आनंद येईल खूप.
आनंद, खूप आनंद येईल. त्याच्यामुळं आपण उतरून जाऊ, हा उतरून जाऊ, आपण उभे राहू, याला आनंद होणार आहे. त्याच्यामुळे त्याचे पाचशे रुपये कट.
<laughs> नाही नाही, मला खूप दुःख होईल.
असंच आहे. आमच्या दुःखात ज्याला आनंद झाला त्याच्या पाचशे रुपये नुकसान आहे.
नाही, मला खूप दुःख होईल.
नाही नाही, आता आनंद होणार होता, आनंदच होऊ दे.
तेवढा कट करून घे ना आनंद, दुःखाचं राहू दे.
<laughs> हा, त्याला वांदे आले आमचे. पण ठीक आहे, दहा वाजेपर्यंत इथंच बसून राहण्यापेक्षा तिकडे जाऊन आराम करू आम्ही. गाडीत फोर टायर एसीचे हे लावू, फोर टायर एसी मध्ये पेट्रोल टाकू आम्ही, रात्रभर आराम करून घेऊ. तर चला आता भेटू आपण पुढील भागात. पुढील भागात म्हणजे शुभ्या उतरल्यावर भेटू आपण. शुभमचं स्टेशन आलेलं आहे, शुभ्या चाललंय, बाय करून दे शुभ्या. व्यवस्थित पोहोचला फोन करा बरं का. सोडवायला येऊ का? जाय मित्रांनो, हे असं असतं. जनरलच्या तिकिटामध्ये आम्ही स्लीपर मध्ये बसलो होतो ना, त्याचे परिणाम आहे. हो, गणेश मोरे हा तुला सगळं ओळखता, काय अडचण नाही, आपल्याला ओळखतच आपल्या काही बरोबर.
खूप अवस्था बिकट झाली. अचानक अचानकपणे टी सी आल्याने काय होऊ शकतं तुम्ही बघू शकता. लय जीवाची ओढ करून आम्ही पोहोचलोय वापीला. आता जेवण वगैरे करतो, आता जेवण वगैरे करतो आणि चला भेटू आपण आपल्या भेटू आता अजून जेवण करताना भेटू. तर चला गाडीजवळ पोहोचलोय आपण. गाडी बॅग वगैरे ठेवल्या. आता पहिले जेवायचं बघतो, कारण की सकाळपासून लई लई जाम झालेलं आहे. तर चला जेवण वगैरे करू आणि परत येऊ गाडीत बसायला. तर मित्रांनो आलो आम्ही जेवणासाठी न्यू माधव नाही न्यू यादव रेस्टॉरंटला आणि डिलक्स थाळी बुक केली आम्ही भाऊंच्या इच्छेनुसार. भाऊ तुझं काय म्हणणं आहे? त्याला गुलाबजाम आला होता, तीन आले होते, एकटेच खाल्ले, खूप वाईट केलं.
एकट्याने खाऊन घेतलं.
आता डिलक्स थाळीमध्ये काय काय ते तुम्हाला दाखवतो आणि आम्ही खातो. मित्रांनो डिलक्स थाळीमध्ये रोटी आहे, भात आहे, वरण आहे, बटाट्याची भाजी आहे, परवा आपण जी खाल्ली ती पनीरची भाजी आहे, आणि त्याच्यानंतर छोले आहे, गुलाबजाम तर बघितलेच, अजून पापड आणि अजून दोन तीन आयटम येत आहे, पण ते दाखवायला मला अजिबात वेळ नाही आहे बरं का. तर मला खूप भूक लागली, मी आता जेवण करतो. चला मित्रांनो, फायनली जेवण वगैरे करून पान वगैरे खाऊन आम्ही रिटर्नच्या प्रवासाला लागलो आहे. गाडीमध्ये डिझेल डिझेल नाही पेट्रोल गाडी आपली, पेट्रोल वगैरे भरून घेतलं आहे, काच बीच पुसून घेतलं आहे, दिसाल तुम्हाला चकाचक. भाऊंनी शर्ट वगैरे बदलून घेतला आहे, ते ओले झाले होते. <laughs> तर सगळं आता एकदम पद्धतशीर कार्यक्रम झाला आहे. आता निघाले आम्ही नाशिकसाठी. वाजलेले आहेत आता साडेनऊ, आम्हाला पोहोचो पोहोचो दोन वाजतील. तर आता काय एवढे एवढ्या रात्री तुम्हाला डिस्टर्ब करणं योग्य वाटत नाही.
उदय दादा गाडी चालवत आहे.
तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. उद्या दादा गाडी चालवत आहे, त्यांना बेस्ट ऑफ लक म्हणा. शेवटपर्यंत त्यांनाच गाडी चालवायची आहे, त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा द्या. तर चला एवढं बोलून मी माझे दोन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.